एक तर काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले 72 दिवस आपल्याला सापडत नाही आहे, ह्याच्यावर माझा विश्वासच नाही आहे. आणि मी अनेक वेळा SP असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग आप्पा सोनवणे, बीडचे खासदार, यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि तिन्ही कुटुंबाला आज न्याय मिळत नाही हे दुर्दैव आहे. आणि तो सातवा माणूस गायब आहे तरी कुठे? म्हणजे असं तर होऊ शकत नाही ना, ह्या जगामध्ये एवढं तंत्रज्ञान असताना तो कृष्णा नावाचा सातवा जो खुनी आहे, तो फरार आहे, तो ह्यांना सरकारला सापडत नाही, ह्याच्यावर मला खरंच विश्वास बसत नाही.